आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापुरातून 15 तर हातकणंगलेतून 17 अर्ज रिंगणात. आगामी लोकसभा निवडणुकीचे अर्ज दाखल केल्यानंतर आज माघारीच्या दिवशी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून 15 तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून 17 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत.
आहे 47 कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. आज उमेदवारी माघार घ्यायच्या दिनांक रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत 47 कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 7 उमेदवारांनी माघार घेतली. त्याच्यामुळे निवडणूक लढवणारे उमेदवार एकूण 15 राहिलेले आहेत. या 15 उमेदवारांमध्ये 3 हे राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय मान्यता प्राप्त पक्षांचे आहेत. त्यानंतर 4 हे उमेदवार नोंदणीकृत पक्षांचे आहेत आणि उर्वरित 8 उमेदवार आहेत हे अपक्ष उमेदवार आहेत. 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 3 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे आणि आता निवडणूक लढवणारे एकूण 17 उमेदवार रिंगणात आहेत. या पद्धतीनं माघार घ्यायची आणि निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करायची आजची शेवटची तारीख आहे. आता 17 अ नमुन्यात निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची त्यांचा फोटो, त्यानंतर त्यांचं चिन्ह आणि पक्षाचं नाव याच्यामध्ये यादी तयार होईल आणि ती बाहेर प्रसिद्धीला दिली जाईल. त्याचप्रमाणे या दोन्ही मतदारसंघांमधले जे सेना मतदार आहेत, सेनेमध्ये काम करणारे, नोकरी करणारे मतदार म्हणजे वेबसाईटद्वारे पाठवण्याचं काम उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि त्याचबरोबर मतपत्रिका मतदान यंत्रावर लावण्यासाठी त्याचप्रमाणे tender ballot paper, dummy ballot paper याचंही छपाईचं काम हे सुरू करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर 10 तारखेला सगळ्या मतदान यंत्रांचं निवडणूक आयोगाकडील निरीक्षक, त्याचप्रमाणे सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्यासमोर रँडमायझेशन केले जाईल. या दुसऱ्या रँडमायझेशनमध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर कुठल्या क्रमांकाचा कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट, त्याचप्रमाणे VVPAT दिलं जाईल याची यादी मतदान केंद्रनिहाय केली जाईल आणि ती यादी सगळे उमेदवार, सगळे राजकीय पक्ष यांच्यासमोर करून त्यांना ती उपलब्ध करून दिली जाईल. आणि मग त्यानंतर 14, 15, 16 या 3 दिवशी दोन्ही मतदारसंघांमध्ये मतदान यंत्राची तयारी केली जाईल. यासाठी ECILचे इंजिनियर्स येतील, आमचा स्टाफ असेल आणि प्रत्येक मशीनवर मतपत्रिका लावणं, त्याचप्रमाणे कॅन्डिडेट सेट करणं आणि कॅन्डिडेट सेट करत असताना चिन्हांचं इलेक्ट्रॉनिकली आत सेटिंग करणं, हे सगळं काम त्या त्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावर होईल. यावेळीसुद्धा सगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, उमेदवारांचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक आयोगाकडील निरीक्षक यांचा यांच्यावर नियंत्रण राहील आणि या नियंत्रणात हे काम केलं जाईल.
महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.